पंच्याण्णव एकशे अकरा एकशे अकरा त्रेपन्न वर कॉल करा आणि आजच तुमचा हॉलिडे बुक करा सह्याद्री प्राईड रिसॉर्ट येथे. का मला बघून सगळ्यांचं तोंड पडलं ना? बसा. हगवणे मास्तरांना अंडी फोडून हकलून लावलं तुम्ही. आता आजपासून तुमच्या वर्गाची वर्ग शिक्षिका मी, वीणा कुलकर्णी मॅडम. ओके?
अरे ही बाई आपली वर्ग शिक्षक होय.
आता फाशी घ्यायला लागतीये.
तर आता वर्गाच्या पहिल्याच दिवशी मला सगळ्या वर्गाचं मंत्रिमंडळ निवडायचंय. चला तर पहिला आपण वर्गमंत्री निवडूयात. वर्गमंत्री म्हणजे तुमच्या वर्गाचा मॉनिटर. तुमच्यापैकी कोण कोण इच्छुक आहे ना त्यांनी हात वरती करा.
बाई, मागच्या वर्षी पण मीच वर्गमंत्री होते, मग ह्या वर्षी पण मीच होते की.
शालिनी, मागच्या वर्षी पण तूच होतीस ना, मग या वर्षी पण परत परत काय व्हायचंय?
हो बाई.
बस खाली.
बाई, मला व्हायचंय वर्गमंत्री.
किती टक्के पडले होते मागच्या वर्षी?
साठ.
स्वतःच अभ्यास केला नाही, मॉनिटर होऊन बाकीच्यांवर काय लक्ष ठेवणार? अभ्यासाकडे लक्ष द्या आधी. बस खाली.
बाई, मला पण व्हायचंय वर्गमंत्री. मी देशपांडे बाईंची मुलगी आहे ना, बनवा ना मला वर्गमंत्री.
माझ्या वर्गात कोणत्याही प्रकारचा वशिला चालणार नाही, कळालं? बस खाली.
बाई, मला बनवा ना वर्गमंत्री. मी सगळ्यांची काळजी घेईल आणि कोणाचं भांडण पण होऊ देणार नाही.
उभी राहायची पद्धत बघितली का? आधी उभं राहायला शिक आणि मग बोलायला.
मैं बनती ना वर्गमंत्री, मेरी मूर्तिमान है पर कीर्तिमान है.
हो का?
सगळे ऐकतील हा तुझं. छान, बसा खाली.
बाई, मला पण वर्गमंत्री व्हायचंय. मी नागे सरांचा मुलगा आहे.
आता ऐकलं नाहीस का तू? कोणत्याही प्रकारचा वशिला चालणार नाही.
छग्या, ह्या वर्षीचा आपल्या वर्गाचा वर्गमंत्री तूच झाला पाहिजेस. मी? हो मग. अरे छग्या, तुझा बाप सरपंच आहे, सरपंच. तो तिकडं गाव सांभाळतोय, तुला वर्ग सांभाळता येईना का? आणि जर तू ह्या वर्गाचा वर्गमंत्री झाला तर आपल्याला माच करता येईल, माच.
अजून
बाई, ह्या वर्षीचा या वर्गाचा वर्गमंत्री मी होणार.
चार वर्ष एकाच वर्गात, अभ्यासाचा पत्ता नाही आणि मॉनिटर व्हायचंय. खाली बस. तू नवीन विद्यार्थी ना? किती टक्के होते मागच्या वर्षी?
ब्याण्णव पॉईंट दोन बाई.
माग का बसलायस? पुढे येऊन बस.
हो बाई.
पहिल्या बेंचवरचा उजव्या साईडचा मुलगा.
बाई, मला वर्गमंत्री नाही बनायचं. मला नाही बनायचं वर्गमंत्री.
विचारलं मी तुला, आता तर तूच व्हायचंस. आजपासून या वर्गाचा वर्गमंत्री हा मुलगा, म्हणजे तुझं नाव काय? नाव सांग.
प्रद्युम्न दुष्टदुम्न दुमने.
प्रद्युम्न दृष्टदुम्न दुमणे, बरोबर का?
हो.
हा, हाच असेल.
अरे या डुंगण्याला मंत्री केलाय. अरे छगण्या, या डुंगण्याला मंत्री केलाय कालच्या आलेल्या पोराला.
आजपासून सगळ्यांनी याचं ऐकायचं आणि तू कोणाची तक्रार असेल तर माझ्याकडे घेऊन यायची, कळालं? टाळ्या.
कावळ्याच्या हातात दिलाय कारभार आणि त्यानं हागून घाण केलाय दरबार. बस आता काय नाही छगण्या, बापाला बोलव तुझ्या बापाला उद्या शाळेत.
उद्याच बोलवतो, दाखवतो ना माझ्या बापाचा.
हा.
नमस्कार कारे बावरे सर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार बाई. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्हाला माहिती आहे ना मी कोण आहे?
<laughs> हो सरपंच साहेब, तुम्हाला ओळखलं की.
माझं नाव पण तुम्हाला माहितीच असेल, मगन बबन नडे, हम खडे तो सरकार से बडे. माझ्या पोराला तर ओळखत असाल.
हो हो, अहो ह्याच शाळेत तो पंधरा वर्ष आहे, चांगलाच ओळखतो त्याला. बोला, काय म्हणताय?
माझ्या बाळाची काहीतरी तक्रार आहे, ऐकून घेताय?
सांगा की कोणती तक्रार आहे?
अहो त्यासाठी त्यानं मला ओढत आणलंय शाळेत. ए छगन बाळा, बोलतोस का?
पप्पा, त्या बाईंनी मला मॉनिटर केला नाही आणि त्या दुसऱ्या नवीन पोराला केलाय मॉनिटर. आणि मी किती वर्ष झाली एकाच वर्गात आहे. बोर केलं झाली आहे.
हो, छग्याच मॉनिटर व्हायला पाहिजे वर्गाचा.
पप्पा माझं पंधरा वर्ष झालं सरपंच आहेत, त्याच्यामुळे मीच मॉनिटर झालं पाहिजे. का हो पप्पा?
I I I I I Baware sir, फक्त दोन मिनिटं द्या मला. अरे भडकाव, ह्या गोष्टीसाठी मला इथे शाळेत घेऊन आलाय. पंधरा वर्ष झालं गाव सांभाळतोय म्हणून तू काय चार वर्ष एकच वर्ग सांभाळणार का? अरे तुझा बाप सरपंच आहे म्हणून तू काय पण करशील काय? त्याचं खेळ गेलं तर एकाच वर्गात तू चार चार वर्ष बसतोय. अरे माय, एवढा ढाय तरी तुला मॉनिटर व्हायचंय. बावरे सर, परत काय चुकीत गावला तर मुतच तर मारायचा गेला आणि मुतला का म्हणून पुन्हा मारा. आणि माझ्या नावानं काय वर्गात दादागिरी केली तर पुन्हा मुतच तर मारा त्याला. मला बोलवू नका. चला येतो मी, मला गावची काम माहिती.
छगन मगन नडे, हळुवार वर्गात चला.
छगन शेठ, ही लय चुकीचं झालं. अहो कसला मारलाय फादरनं तुम्हाला काल. हा, अहो आपली इज्जत काय शाळेमध्ये, आपण करतोय काय, पोरं आपल्याला घाबरते ती, आणि मुख्याध्यापकांसमोर तुम्हाला मारलाय. आता मला सांगा, ही बातमी पसरायला काही वेळ लागणार आहे का?
आता काय करणार, नाही कळत फादरला, मारलाय कुत्र्यागत.
अवघड आहे.
बाई, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
छगन शेठ, ती सगळी पोरं त्या मॅडमला फुलं का देते तू?
धन्यवाद. आणि तुम्हाला सुद्धा गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आईला खरंच की
मॅडम काय गरोदर बिरोदर आहे का काय?
अहो काय बोलताय ललन शेठ,
सगळ्या शिक्षकांना असंच विश करा, अशीच फुलं द्या. हं?
मॅडमचं लग्नच नाही झाले.
हा का?
नाही
मग मॅडमचं लग्न ठरलं असणार आहे बहुतेक. हा, मला तर तसंच वाटतंय.
बाई, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
पिवळं फुल का ग? फ्रेंडशिप डे आहे आज. हा मग असू दे. आणि हे काय तुटक चेष्टा करते का माझी? इकडे ओढणी कुठे? ओढणी कुठे?
धुवायला टाकली ओढणी.
खोल खोल, चल चल निघ. बिना ओढणीची फिरतीये बावळट.
डाबरामला मला सांग, त्या मॅडमला सगळीजण फुलं का देते ती?
गुरुपौर्णिमा म्हणून.
होय का? अरे गुरुपौर्णिमा आहे होय. तरी म्हटलं, मला वाटलं तिच्या आईला काय लग्न बिग्न ठरलं काय, गरोदर बिरोदर आहे का काय म्हणून देतात होय. बरं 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 बरं.
तुम्हीच आमचे हा गुरु,
हा हा गुरु
महागुरु महागुरु.
महागुरु,
महागुरु होय.
तुमचा आशीर्वाद आमच्या सदा पाठीशी राहो.
अरे बाळा, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे, पाठीच्या खाली. ठीक आहे ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. फुलं घेऊन या आमच्यासाठी, जाऊ फुलं घेऊन या, फुलं घेऊन या, गुरूंसाठी फुलं घेऊन या.
अशी यांची लाल करत राहायचं, मग हे आपलं ऐकणार.
हा
छगन शेठ, एक आयडिया सांगू का आता?
बोला.
काल तुमचा बाप काय म्हटलाय मुख्याध्यापकांच्या समोर? काय? अरे गुरूंचं वंदन करा तर पुढं जाल. हा, गुरूंच्या चरणी स्वर्ग आहे स्वर्ग. एक आयडिया सांगू का आता?
सांगा.
आज गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमा. आज मुख्याध्यापकाला खुश करा, मुख्याध्यापकाचं पाय धुवा, पायात फुलं ठेवा मुख्याध्यापकाच्या, तर तुमचं ही जी चार वर्षाचा ठप्पा लागलाय ना नापासाचा, तो सगळा जाईल आणि झटक्यात तुम्ही पुढे जाल, झटक्यात. ऐका माझं, आज आहे का नाही त्या मुख्याध्यापकाचा पाय धुवा, फुलं ठेवा, त्याला खुश करा.
असं म्हणताय?
हा, अहो कधी काय, आत्ता लगेच करा.
कधी करायचं?
चला तुम्हाला फुलं आणून देतो. या बावरे मास्तर या.
अरे काय आहे आज? हा, अरे कशाबद्दल?
हो या बावरे मास्तर. खाली गेला,
बसा तुम्ही. अरे एवढा मान सन्मान आदर काय चाललंय?
कळेल तुम्हाला सर, कळेल.
छगन, पादुका.
विचारतेस काय?
अरे मास्तरांच्या पादुका काढ रे छगन, मास्तरांच्या पादुका काढ.
अरे अरे हे ललन छगन, अरे काय चाललंय?
बावरे मास्तर, एवढ्या वर्ष तुम्ही आम्हाला प्रेम दिलं, अगदी आई वडिलांसारखं सांभाळलं. एवढ्या वर्ष तुम्ही आम्हाला इज्जत दिली, त्याबद्दल या जन्मात आम्ही तुमचे उपकार नाही फेडू शकणार बावरे मास्तर, नाही फेडू शकणार.
तुमच्यासारखा हा गुरु या जगात होणे नाही.
अरे मी फार भारावून गेलोय तुमच्या या कृतीनं.
म्हणून आम्ही ठरवलंय बावरे मास्तर, या गुरुपौर्णिमेला आम्ही तुमचे पाय धुणार आहे. छगन, परात घे. पाय ठेवा बावरे मास्तर, पाय ठेवा.
अरे माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच ही अशी गुरुपौर्णिमा असेल की माझ्या विद्यार्थ्यांनी माझं हे पूजन चालवलंय.
काय काय करायला लागते तुझ्या पास होण्यासाठी? भाग्य भाग्य बावरे मास्तर, भाग्य आहे आमचं की तुमचे पाय धुवायला भेटले आम्हाला.
अरे वा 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 वा. लल्लन, छगन, अरे काय बघतो मी? कुठून उगवला म्हणतो मी आज सूर्य?
पाहिलंच सर, मी बोललेलो ना, ही मुलं इतकीही वाईट नाहीयेत.
जगन, गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
अरे ललन, हे छगन, अरे एवढा मोठा आदर दिला. आयुष्यात पहिल्यांदाच गुरुपौर्णिमेला माझे पाय धुतले तुम्ही. तुम्हाला यश प्राप्त हो, सगळेजण सुखी हो. येतो मी.
थांबा थांबा मास्तर, अहो एवढंच नाही, अजून काहीतरी आहे. अहो आज छगन फक्त तुमचे पाय धुणार नाही, तर पाय धुवून पाणी पिणार आहे.
ते किती ठरलं?
पास व्हायचे नाही, पाणी पी गपचूप.
अरे लल्लन, ए छगन, अरे पाय धुतलेत, माझी पूजा केली, एवढा आदर केला, बाद झालं ना तेवढं. अरे आशीर्वाद तुम्हाला येतो मी.
नाही मास्तर, त्यानं पण घेतलाय की तुमचे पाय धुवून पाणी पिणार.
हो मास्तर, मी पाणी पिणार, मी पाणी पिणार.
छगन
आता मी पितो, आता मी पितो पाणी.
अरे छगन पाणी पी, छगन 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 छगन. अरे छग्या किती वक्षील
लाल्या, तू माझा काय मागच्या जन्मात दुश्मन होतास का?
का रे, काय झालं?
अरे आपलं काय ठरलेलं, प्राचार्यांचे फक्त पाय धुवायचे. अरे तू तर पाय धुवून पाणी प्यायला लावलंस, गज करणं झाली, चिरा पडल्या होत्या.
अरे जाऊ दे की छग्या, पण याचा फायदा तुलाच आहे की. अरे आता बघ की एका झटक्यात पास होशील.
अरे जाऊ दे पास, मेलो बिलो असतं काय झालं असतं.
अरे याला काय झालं? अरे यानं प्राचार्याचं पाय धुवून पाणी पिलंय म्हणून बघतोय. अरे अरे छग्या, अरे छग्या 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 मागे ये. का रे एवढी मस्ती आली होय तुम्हाला की तुम्ही आमच्यावर हसणार आता? हा एवढी मस्ती आली होय तुम्हाला? तुम्हाला जरा ढील काय दिली, तुम्ही आता आमच्यावर हसायला लागला होय? हा मागाशी काय म्हणला होतास तू? तुम्ही आमचे गुरु. हा मग आज गुरुपौर्णिमा आहे. हा आमच्या दोघांच्या पाया पडा, चला पाया पडा, पाया पडा, चल चला वट चल. इथनं पुढे आहे का नाही आमच्या वाट्याला जाताना दहा वेळा विचार करा, कळलं ना? चल निघ. चल चल निघ. ए डाबरा मला तुला काय वेगळं सांग बाई, चल निघ, चल. आणि तू हा मगाशी काय म्हटलास? ह्यांची अशीच लाल करायची म्हणजे आपली कामं होत्यात, आमची लाल करणार तू ढोणे. इथनं पुढं तुला सांगतो, आमच्या जर वाट्याला गेला तर पाय धुन नाही डुंगान धुन पाणी पाहिजे.
नाही नाही नाही, त्या लल्लनांच्या छगनची लयच झाली नाटकी.
हे काय अगोदरपासून अशीच आहेत का? हे कधी सुधारणार नाहीत का?
नाही नाही नाही, हे कधीच सुधारणार नाहीत.
एवढं कुठं असतंय व्हय तवा, यांची दादागिरी वाढतच चालली.
त्या लल्लनांच्या छगनची लयच नाटकी झाले, त्यांना दाखवलं पाहिजे.
अरे पण आपण करणार तरी काय?
अरे मी आहे की.
तू तर तोंडाच बंद ठेव, मागच्या वेळेस तोंडावर पाडलास तू.
अरे मागच्या वेळेस गेलं ते गेलं, ह्यावेळेस माझ्याकडे एक नवीन आयडिया आहे. त्या लल्ल्याच्या आणि छग्याची वाट नाही लावली ना, नावाचा प्रद्युम्न दृष्टद्युम्न दुमने नाही.
मी काय म्हणतोय, आज आहे गुरुपौर्णिमा, कुलकर्णी मॅडमला गुलाबाचं फुल देऊ. एवढीच जरा बाय आज जरा खुश असेल, नाहीतर वर्षभर आपल्याला कुदलं. जरा गुलाब देऊ, तुला खुश करू. हा चालते, चला हे चला गुलाब देऊ कुलकर्णी मॅडमला.
आली का?
नाही अजून. आली का?
अरे लय वाईट आहे का, असं झालं नाही पाहिजे का, लय वाईट आहे. आपल्याला पटलंच नाही का, लय चुकीचं करतात लल्ल्यांच्या.
अरे पण काय केलंय?
अरे तुला माहिती का, लल्ल्यांच्या गॅ मॅडमला फुल देणार आहे ती.
अरे गुरुपौर्णिमाला बाईंना फुल देणार नाही तर मग कोणाला फुल देताल ना?
बाईंचा आदर करतील लागा ती.
हा.
अरे आदर बिदर काय नाही, सगळ्यांना लल्ल्याला बाई आवडत्यात म्हणून फुल देणार आहे ती. आपल्याला बाबा तसलं काय आवडत नाही बाबा, लय चुकीचं आहे काही, लय चुकीचं आहे.
हे बाईंना सांगितलं पाहिजे बरं का.
हो, जो बाईंना सांगल ना त्याला बाई शाबासकी देतील.
चला जायचं
जायचं का मग?
जायचं. चल चल तू जा.
तू जा.
तू जा.
नाही मी नाही.
बरं मी जातो, तू जा.
नको तुला जाते आपण. नको तू जा.
मी जाऊ. तू जा, मी जाऊ.
अरे गेल्या ते. आता बघ सगळ्यांना लल्ल्याची कशी वाट लावतो.
किती नालायक पोर आहेत गं ही, किती घाणेरडे विचार आहे त्यांचे.
ती पोरं तर आहेतच नालायक, पण आहे ना आता आपण ही बातमी बाईंना सांगू, म्हणजे ते आपल्याला लई खुश होऊन शाबासकी देतील. चला चला चला.
शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.
मागे हो ग, तुम्हाला काहीतरी सांगायचं, म्हणजे गुड न्यूज आहे. बॅड न्यूजच आहे तशी म्हणायला गेलं तर. ते सगळं जाऊ द्या, एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे तुम्हाला.
मी सांगू?
मी सांगते ना.
मी सांगते ना.
मी सांगू का बाई?
अरे गप्प ना बाई, मी सांगते ना. तू छग्या लल्ले ना, ते तुम्हाला आज गुलाबाचं फुल देणार आहेत. अच्छा, मुलींनी मग अशी गुरुपौर्णिमा साजरी केली ना, आता मुलं करतील त्यामुळे घेऊन येत असतील. मग
तसलं फुल नाही हो, ते तुम्हाला प्रपोज करणार आहेत, प्रपोज. आणि मग तुम्ही ठरवायचं तुम्हाला छग्या आवडतो की लल्ल्या आवडतो.
लल्ल्या की छग्या,
छग्या की लल्ल्या,
लल्ल्या की छग्या. बिंडोक पोरी, हा अक्कल नाही काय पण बडबडताय, तोंडाला येईल ते, ते पण शाळेच्या आवारात. चला निघा, वर्गात जावा, चला.
निघा काय बाई, मागे बघा, ती दोघं तुम्हाला फुल घेऊन आले, फुल.
नाण्या छगन छगन नाण्या.
बाई, आम्हाला तुम्हाला काहीतरी सांगायचं.
बोला, पटकन बोला.
छग्या आधी तू.
नाही तू.
छग्या आधी तू.
नाही तू.
छग्या आधी तू सांग ना.
नाही तू.
थांबा, आधी मी.
हा.
नाटकं करताय, मस्ती आली तुम्हाला. थर्ड क्लास गिरी सारखे फुलं घेऊन आले. फुलं घेऊन आले. थर्ड क्लास पोर एक नंबरची. परत माझ्या नादी लागायचं नाही, कळालं का?
छग्या, आपलं काय ग्रह बी फिरल्यात कर.
लल्ल्या, पहिल्यांदा तू ती घाणेरडं पाणी प्यायला लावलंस आणि आता या बाईच्या हातचा मार.
अरे पण या बाईनं मारलं का आपल्याला?
मला काय माहित.
चांगलं काय करायला गेलं की वाईटच होतंय. तिच्या आईला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा द्यायला आली. चलो जाऊ दे पण.
हे तर ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे.
म्हणजे
म्हणजे काय, चला तुम्हाला दाखवतो आता.
चला.
पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. हे पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा.
पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.
वाजले नऊ दहाला भरणार आमची शाळा. शाळा. हातामध्ये खडू, मास्तर पांढरा करणार फळा. समोरच्याच्या अंगीवर पेनानं वडली लाईन. लाईन. करिश्माच्या तोंडावर दिसली डुंग्यासाठी स्माईल. हा एक नंबर आहे शाळा माझी. शाळा माझी. लेमनाच्या गोळ्या खाऊन पोरं करतात मारामारी. बेंचावरती नाव लिहून दाखवतात कलाकारी. पी सर दिसले मग सुरू ह्यांची पळापळी.
शाळा शाळा ए शाळा शाळा ए.
लेमनच्या गोळ्या बोटात फुकण्या, शेवटचा बाकानी पोरींच्या वेण्या. शालूच्या दिल्लावर नाव ठेवलं कोरून, साइन कॉस थिटा यांनी मेंदू टाकला पुरून. वाजली या घंटा, मिटला या तंटा, भरली या माझी शाळा.
शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.